बहूरच्या महिला सरपंचांनी साधला गावाचा विकास, गावातील प्रगतीचा आलेख उचलला. महिला सरपंच शोभाताई ठेळे यांनी साधला गावाचा चौफेर विकास, 5 वर्षात केली कोट्यवधी रुपयांची विकासकामे. पत्रकार गिरमल्ला गुरव, शिवनिर्णय न्यूज, सोलापूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भगूर गावच्या सर्वांगीण विकासासाठी सरपंच शोभाताई ठेळे यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्या नेतृत्वात गावाचे प्रगतीची नवी शिखरे गाठली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, स्वच्छ व शुद्ध पाण्याची सोय, स्वच्छतेची मोहीम, ग्रामस्थांची समस्यांची सोडवणूक यासारख्या अनेक कामांमध्ये लक्षणीय प्रगती झाली आहे. महिला सरपंच शोभाताई ठेळे यांच्या दूरदृष्टीने आणि अथक प्रयत्नामुळे बहूर गावचा विकास वेगाने होत आहे. गावातील प्रमुख समस्यांवर तोडगा काढण्यासाठी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला आणि एक प्रभावी विकास आराखडा तयार केला. स्वच्छ आणि आरोग्य गावात स्वच्छतेची मोहीम हाती घेण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय करण्यात आली असून गावातील सार्वजनिक जागांची स्वच्छता राखली जात आहे. गावात पायाभूत सुविधा, रस्ते, गटारे आणि इतर पायाभूत सुविधांची कामे वेगाने पूर्ण होत आहेत. ग्रामस्थांना अत्यावश्यक असलेल्या सुविधा पुरवण्यावर विशेष लक्ष दिले जात आहे. ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्यावर भर सरपंच आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्यासाठी एक सुसूत्र यंत्रणा तयार केली आहे. यामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळत आहे. बहुर महिला सरपंच शोभाताई ठेळे यांच्या नेतृत्वाखाली बरूर गाव आज विकासाच्या मार्गावर वेगाने अग्रेसर आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे गाव विकासाच्या नकाशावर एक आदर्श म्हणून उभे राहिले आहे. या कामासाठी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांचीही भरीव सहकार्य केले आहे व गावाचे सर्व मान्यवरांच्या मदतीने ग्रामपंचायती संस्थांच्या मार्गदर्शनाखाली हे यश शक्य झाले आहे. बरूर गावचा सरपंच पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर गावातील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या मदतीने गावाला केलेले विविध कामासाठी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी साठून खेचून आणलेली निधी खालीलप्रमाणे: गावातील अंतर्गत पाणी पुरवठा योजना देखभाल सुरू करणे, गावातील अंगणवाडी क्रमांक 1, 3, 4 समोर पेवर ब्लॉक बसवणे, गावातील मागासवर्गीय वस्तीमध्ये बंदिस्त गटार करणे, चेंबर दुरुस्ती करणे, वार्ड क्रमांक 1मध्ये नवीन बोर मारणे, टाकी व फिल्टर मशीन बसवणे, वार्ड क्रमांक 2मध्ये नंद्राळे घराजवळील आत पंपावर नवीन मोटार टाकी बांधून पाण्याची सोय करणे, पाणीपुरवठा देखभाल करून दुरुस्ती करणे, दानप्पा बुरुरकर घर ते नदीपर्यंत बंदिस्त गटार करणे, आसिना पठाण घर ते नदीपर्यंत बंदिस्त गटार करणे, बाजारात आवाराचे संरक्षण करणे, गावात वृक्ष लागवड करणे व अनुषंगाने साहित्य खरेदी करणे, सार्वजनिक मुतारी व परिसर स्वच्छता करणे, मागासवर्गीय वस्तीमध्ये गटार काम व चेंबर दुरुस्ती करणे व पाणी पुरवठा सोय करणे, रोहिदास समाज मंदिर दुरुस्ती करणे, हनुमंत मंदिर समोरील सभामंडप दुरुस्ती करणे, अंगणवाडी वॉल कंपाऊंड करणे, पाणी पुरवठा वीज भरणे व इतर अत्यावश्यक साहित्य खरेदी करणे, लीड करणे आहे. सांडपाणी व्यवस्था प्रणाली, बंदिस्त गटारी करणे, बंदिस्त गटार बांधकाम करणे, गावात गटार बांधकाम करणे, सामुदायिक स्वच्छता संकुलनाचे बांधकाम, मागासवर्गीय वस्तीमध्ये पेवर ब्लॉक फरशी बसवणे, सिद्धार्थ तुकाराम नगर मागासवर्गीय वस्तीमध्ये पाणी पुरवठा करणे, ठेळेवाडा ते डॉ. अनिनाळे घरापर्यंत गटार करणे, भुई भुई घर ते मणकापुरे बोळ गटार करणे, हनुमान नगर अंतर्गत गटार करणे, सुतार गल्ली मुळगे नंद्राळे घराजवळ गटार करणे, ग्रामपंचायत समोर पेवर ब्लॉक बसवणे, व्यापारी गाळे दुरुस्ती करणे, मागासवर्गीय वस्तीमध्ये गटार करणे, हनुमान नगर येथे हाय मास्टर दिवा बसवणे, गावच्या मुख्य प्रवेशावरील सिरटोकर गल्लीत बोअर घेऊन आत पंप बसवणे इत्यादी निधी गावच्या विकासासाठी खेचून आणली आहे. बरूर गावच्या ज्येष्ठ नेते महादेव शिरडोनकर सर, बाळासाहेब शेळके, शकील कुंडेल, डॉ. चनगोंडा हविनाळे, चांद पठाण, भीम चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली व आदी विकास कामे बरूर गावच्या लोकप्रिय सरपंच शोभाताई ठेळे व उपसरपंच तम्माराम मणकापुरे आणि ग्रामपंचायत सदस्य रेणुका बासगी, सुनीता व्यांडे, ओसिमा बाळगे, पद्मावती चौगुले, रेणुका रडगे, सदस्य मल्लिकार्जुन नंद्राले, रहीम कुंडले, सदाशिव कांबळे, गंगाधर इरकर, तत्कालीन ग्रामपंचायत MR Parit व ग्रामसेविका कल्पना नारायणकर आदींनी गावाच्या विकासासाठी मोठा हातभार लावला आहे.